उत्तर सोलापूर तालुक्यात जिल्हा परिषद पंचायत समितीचे वातावरण चांगलेच गाजत आहे. सध्या उत्तर सोलापूर तालुक्याच्या राजकारणात अनेक घडामोडी घडताना दिसून येत आहेत. तालुक्यातील दिलीप माने, काका साठे, शहाजी पवार, यशवंत माने याचबरोबर नव्याने तयार झालेला आमदार राजू खरे यांचेही कार्यकर्ते नव्या जोमाने निवडणुकीची तयारी करत असल्याचे दिसून येत आहे. आमदार राजू खरे हे आमदार होण्याच्या अगोदरपासूनच उत्तर सोलापूर तालुक्यामध्ये त्यांच्यावर विश्वास ठेवणारे अनेक कार्यकर्ते होते. तालुक्यातील कळमण, रानमसले, अकोलेकाटी, हिप्परगा या व इतर गावातील अनेक कार्यकर्ते हे आमदार राजू खरे हे आमदार होण्याच्या अगोदरपासूनच त्यांच्या संपर्कात होते. कळमण येथील संजय लंबे, रानमसल्यातील उमाकांत कारंडे, सेवालाल नगर येथील लक्ष्मीकांत राठोड यांच्यासह इतर पक्षातील शिवसेनेचे तालुका प्रमुख संजय पोळ, अकोलेकाटीचे राजू घाटे असे अनेक कार्यकर्ते हे आमदार राजू खरे यांच्यावर निष्ठा ठेवून आहेत. आमदारावर प्रेम करणाऱ्या तालुक्यातील व्यक्तींना आगामी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीत संधी मिळणार का याच्याकडे तालुक्याचे लक्ष लागून राहिले आहे. उत्तर तालुक्यातील मार्डी पंचायत समितीची जागाही सभापतीपदासाठी राखीव असल्याने या जागेकडे आमदार खरे यांचे विशेष लक्ष असून त्याचप्रमाणे वडाळा या ओबीसी सर्वसाधारण जागेबाबतही आमदार खरे हे लक्ष ठेवून आहेत. वडाळा या ओबीसी जागेसाठी इच्छुक असणारे पंचायत समितीचे माजी उपसभापती जितेंद्र शिलवंत यांच्या उमेदवारीलाही या भागातील नागरिकांचा विरोध होताना दिसून येत आहे. यामुळे वडाळा पंचायत समितीची जागा बळीराम काका साठे हे कोणाला देणार का विरोध डावलून त्यांनाच उमेदवारी मिळणार याकडेही आमदार समर्थक व काका साठे समर्थक लक्ष ठेवून आहेत. वडाळा पंचायत समिती गणातून कोणाला उमेदवारी मिळणार हे येत्या दोन दिवसात निश्चित होणार आहे.